नमस्कार मित्रांनो, गेले काही दिवस मराठवाडा आणि राज्यातल्या इतर भागात आलेल्या पूरपरिस्थितीचे आणि हवालदिल शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघता बघता विसरूनच गेलो होतो की दोन दिवसावर दसरा आलेला आहे आणि दसरा आला की छत्रपती शिवाजी पार्कमधील हसरा मेळावा, दसरा म्हणजे हसरा मेळावा, तर तो यावर्षी होणार का नाही आणि झाला तर त्याच्यामध्ये दोन भाऊ पुन्हा एकदा एकत्र येणार की नाही आणि एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेसह सगळ्या महापालिकातून भाजपाला हुसकावण्याची रणनीती आखली जाणार की नाही असे अनेक प्रश्न यावेळेला उपस्थितच झाले नाही त्याची आठवण झाली. म्हणजे पहिले मला शंका होती की यावेळेला हसरा मेळावा पार पडणार का नाही, कारण गेले काही दिवस एवढा पाऊस झाला एवढा पाऊस झाला म्हणजे सोमवारी झाला, रविवारी झाला आणि आत्ताही आज जरा कमी होता पण मध्ये मध्ये एखाद दोन सरी येतात. आणि म्हणून मी पहिले व्हिडिओ करण्याच्या आधी दादरला शिवाजी पार्क परिसरात पावसाचा काय अंदाज आहे दोन ऑक्टोबरला आणि हवामानाच्या अंदाजानुसार दिवसभर कोरडा ठणठणीत असणारे, परंतु संध्याकाळी सहा ते आठ या काला काळात काही सरी कोसळणार आहेत. आता या सरी राज आणि उद्धव ठाकरेंच्या कोसळणार आहेत का आकाशातनं पावसाच्या सरी कोसळणार आहेत, पण त्या पावसाच्याच सरी कोसळणार असतील असं वाटतंय. पण आत्ता शिवाजी पार्कमध्ये काय परिस्थिती आहे कल्पना नाही, कारण मुंबईतल्या अनेक रस्त्यांवर चिखलाचं साम्राज्य म्हणजे खड्डे, खड्ड्यात साचणारं पाणी आणि आजूबाजूला चिखल, आणि बाहेर गेलं तरी तो रबरबाट घरात घेऊन यायला नको वाटतं. आणि त्यामुळे शिवाजी पार्कमध्ये जे मैदान आहे तिथे असा पाऊस असताना किती चिखल असेल आणि किती सपाट जमीन असेल, का चिखलावरच खुर्च्या टाकून लोक बसतील कल्पना नाही. पण आज तमाम मराठी पत्रकारांना आपल्या महाराष्ट्रीय असल्याची आणि आपल्या महाराष्ट्रीय कर्तव्याची जाणीव झाली की अरे हा मेळावा आला आणि आता त्याच्या बातम्या करायची वेळ आली. जशी दिवाळी आला की मोती साबणाची आठवण होते, तशी आता अष्टमी आली की दसरा आणि दसरा म्हटलं की दसरा मेळावा. खरं तर यावर्षी दसरा मेळावा कुठला चर्चेत राहणार असेल तर तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा म्हणजे विजयादशमी उत्सव चर्चेत राहणार आहे.
याचं कारण म्हणजे यावर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा दिमाखदार उत्सव साजरा केला जाणार आहे. त्याची तयारी जोरात सुरू आहे. अर्थात त्याच्यातही वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री कमलाबाई गवई या अमरावतीच्या, म्हणजे नागपूरच्या नाही अमरावतीच्या विजयादशमी उत्सवाला उपस्थित राहणार होत्या अशी बातमी होती. मग कुठलं तरी व्हॉट्सअपवर का कुठेतरी एक पत्र प्रकाशित झालं, त्याच्यात त्या उपस्थित राहणार नसल्याची बातमी आली. मग सगळी पुरोगाम्यांची वळवळ सुरू झाली, कारण त्यांच्यासाठी सरन्यायाधीशांची आई आणि त्याच्यातही खास करून कोणी दलित समाजाचं संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार म्हटल्यावर यांच्या पोटातले किडे वळवळणं स्वाभाविक होतं. ते सगळं सुरू झालं. मग खुलासा करण्यात आला की गवई मॅडम तिथे उपस्थित राहणार आहेत. रासू गवई हे देखील संघाच्या विजयादशमी उत्सवाला मागे पूर्वी उपस्थित होते आणि चांगले संबंध होते वगैरे वगैरे. आणि राजकारण वेगळं असतं आणि व्यक्तिगत संबंध आणि असे उत्सव या वेगळ्या गोष्टी असतात आणि त्यामुळे या वादावर पडदा पडला आणि त्यामुळे आता नवीन वाद सुरू झाला की मग खरी शिवसेना कोणाची, खरा दसरा मेळावा कोणाचा, मग ती शिवाजी पार्कवरचा दसरा मेळावा खरा का? आता यावर्षी एकनाथ शिंदेंनी चांगली गोष्ट केली, कारण त्यांना कल्पना होती की किती पाऊस पडणार आहे आणि त्यामुळे त्यांनी गोरेगावच्या नेस्को मैदानातच आपला दसरा मेळावा म्हणजे शिवसेनेचा दसरा मेळावा ठेवून दिला आणि त्यामुळे तिथे किती पाऊस पडला तरी डोक्यावर छप्पर असल्यामुळे शिंदेंचे शिवसैनिक काही भिजणार नाहीत. पण उबाठा सैनिक मात्र आणि त्याच्यामध्ये आलेले मनसैनिक मात्र वादळ वादळ वाऱ्याची, ऊन पावसाची वगैरे तमा न बाळगता, रात्री आठ वाजता ऊन नसतं पण तमा न बाळगता, चिखलाची तमा न बाळगता विचारांचं, उद्धव ठाकरेंच्या विचारांचं घसघशीत सोनं लुटायला, सोनं का सोनखत हे आता ज्याच्या त्याच्या बघण्यावर अवलंबून असतं, पण ते लुटायला उबाठा सैनिक आणि मनसैनिक गर्दी करतील अशी खात्री संजय राऊतांनी सांगितली. अर्थात या दसरा मेळाव्यामध्ये विषय काय असणार हा देखील प्रश्न आहे, कारण एकीकडे मुंबईत असलेला दसरा मेळावा, मुंबई महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका आणि याच्यामध्ये दोघा भावांचं एकत्र येणं. पहिले हा मुद्दा आहे की राज ठाकरे त्याला उपस्थित राहणार का नाही, उपस्थित राहणार तर त्याचं निमंत्रण कोण देणार, उपस्थित राहणार तर मग त्या युतीचं काय होणार, आणि राज ठाकरे उपस्थित राहिले आणि त्यांना मंचावर आणलं नाही तरी चर्चा होणार, आणि मंचावर आणलं आणि राज ठाकरे बोलले तर मग उबाठांचं भाषण त्या शिवाजी पार्कच्या चिखलामध्ये पावसाच्या पाण्याबरोबर वाहून जाणार.
आणि त्यामुळे हा खूप मोठा गहन प्रश्न उबाठा सेनेबरोबर आहे की राज ठाकरेंना निवडणुकात सोबत घेणं ही वेगळी गोष्ट आहे, पण राज ठाकरेंना दसरा मेळाव्याला सोबत घेणं आणि त्याच्यात त्यांना भाषण करायची संधी देणं म्हणजे आपल्याच होम पिचवर दुसऱ्या बॅट्समनला बोलवून छक्का मारण्यासारखं आहे. पण अर्थात निवडणुका जिंकायच्या असल्यामुळे आत्ता उबाठा सेनेची अशी परिस्थिती आहे की ते काहीही करायला तयार आहेत आणि त्यामुळे राज ठाकरेंच्या भाषणाने जर महापालिका मिळत असेल तर राज ठाकरेंचं भाषण सगळ्यात शेवटचं म्हणजे उद्धव ठाकरेंनंतरही राज ठाकरेंचं भाषण ठेवायला त्यांना काही वाटणार नाही. पण मुद्दा एवढाच आहे की उद्धव ठाकरेंचं मन एवढं मोठं आहे का? कारण संजय राऊतांनी सांगितलंच आहे की दसरा मेळावा हा बाळासाहेबांचं भाषण आणि बाळासाहेबांनंतर बाळासाहेबांचा मुलगा म्हणून उद्धव ठाकरे त्यांचं भाषण ऐकायचं असतं. आणि त्यामुळे ही चर्चा आता फक्त उद्याचा दिवस होणार आहे. परवा दसरा आहे, परवा सकाळी पुन्हा संघाबद्दलचीच चर्चा असेल आणि त्यामुळे संध्याकाळी नेमकं काय होणार आहे, तिथे मनोज जरांगेंचा पण दसरा मेळावा काहीतरी होणार होता आहे, कल्पना नाही. सध्या ते पूरग्रस्तांना मदत करण्यात मग्न असल्यामुळे म्हणजे ते कोणाला दिसत नाहीयेत आणि किती मदत करतायत गरजवंत पूरग्रस्तांना, त्यांनाही तेही पटकन टी व्हीच्या कॅमेऱ्यांना दिसत नाहीये आणि त्यामुळे त्यांची पण सभा जनरली विजयादशमीची असायला हवी. त्यामुळे तिथेही काय होणार याच्याकडेही महाराष्ट्राचं लक्ष आहे. आणि या सगळ्या मेळाव्यातनं येणाऱ्या काळातल्या निवडणुकांमध्ये कोण कोणासोबत असणार, कोणाची युती होणार, कोणाच्या युतीत कोणाचं नेतृत्व असणार, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतील अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.